नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मी थोरल्या धीराच्या बाळाला दूध पाजायचे तेव्हा नेमकी माझ्या शेजारी येऊन उभे राहायचे. मला फार लाज वाटायची, पण मी त्यांना काही बोलत नव्हते, कारण ते मला दररोज 1000 रुपये द्यायचे आणि मला माझं नुकसान करून घ्यायचं नव्हतं. पण एकदा रात्री त्यांच्या मुलाला ताप आला तर त्यांनी मला त्या बाळाला औषधं द्यायला सांगितलं आणि हेही सांगितलं की आजची रात्र मी त्यांच्या बाळाजवळ त्यांच्या खोलीत झोपावं. मी ते मान्य केलं, पण नंतर मला धक्काच बसला, कारण ते माझ्याजवळ आले आणि म्हणाले की मला पण दूध प्यायचं आहे. हे ऐकताच मला पण कसं तरी व्हायला लागलं. माझे थोरले दीर तर माझ्या नवऱ्यापेक्षा चांगलेच बलवान होते, त्यामुळे त्यांना बघितल्यावर माझ्यावर ताबा राहिला नाही. आणि मग त्या रात्री त्यांनी मला मुलासोबतच, माझ्या नवऱ्याला खूप कमी पगार होता आणि त्यामुळे आमचं कसं बसं भागायचं. त्यात माझा काही महिन्याचा लहान मुलगा होता, त्याला सोडून मी कुठे बाहेर कामाला जाऊ शकत नव्हते. एकदा माझ्या थोरल्या दिराने मला असं काही सांगितलं की मी विचारात पडले. मला वाटलं की माझा नवरा या गोष्टीला विरोध करेल आणि तो मला परवानगी देणार नाही, कारण ते कामच तसलं होतं. माझे दीर मला म्हणाले की तुझ्या ओळखीची कुणी बाई आहे का माझ्या बाळाची आई बनण्यासाठी, त्याला सांभाळण्यासाठी? त्यांचं ते बोलणं ऐकून मी शांत बसले. ते म्हणाले की माझ्याकडे भरपूर पैसे आहेत आणि मी माझ्या मुलासाठी काहीही करायला तयार आहे. मी त्या बाईला चांगला पगार देईन. मी त्यांना म्हणाले की मला यातलं काही माहिती नाही, तरी पण कुणी भेटलं तर मी तुम्हाला कळवीन. त्यानंतर मी विचार करू लागले की माझ्या धीराकडे एवढा पैसा आहे आणि माझ्या नवऱ्याकडे मात्र काहीच नव्हतं. माझी जाऊ पण छान सुंदर होती, तिला घरातलं काहीच काम करायची गरज नव्हती. मग मी ही गोष्ट माझ्या शेजारच्या बाईला जाऊन सांगितली, तेव्हा ती म्हणाली, तुझ्या धीराला बाहेरची बाई लावायची काय गरज आहे, तूच त्याच्या मुलाला सांभाळायचं काम केलंस तर तुला चांगला पगार पण मिळेल आणि तुझ्या घरातली गोष्ट आहे, त्यामुळे बाहेर कुणाला समजायचं पण नाही. मी तिला म्हणाले, अगं पण तो तर माझा धीर आहे, हे सगळं कसं वाटेल? त्यावर ती म्हणाली, अगं नातेवाईकच तर एकमेकांच्या कामी येणार ना, त्यांचं पण काम होईल आणि तुझं पण. मी मनातल्या मनात विचार केला की माझ्या नवऱ्याला हे समजलं तर तो काय म्हणेल. मी तिच्या घरून परत माझ्या घरी आले. माझ्या धीराने परदेशात नोकरी करून भरपूर पैसा कमावला होता आणि तिथून आल्यावर त्यांनी इथे बिझनेस सुरू केला होता. माझा नवरा मात्र रिकाम टेकडा होता. माझ्या सासूच्या मृत्यूनंतर माझा नवरा नशेत पूर्णपणे वाहून गेला होता. मी त्यांना बऱ्याच वेळा समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. आता माझ्या मनात आलं की जाऊन धीराला सांगावं की तुमच्या मुलाचा मी सांभाळ करीन, त्यामुळे मला थोडेफार पैसे पण मिळतील. मला माझ्या मुलासाठी हे काम करणं भाग होतं. शेवटी दुसऱ्याचं बाळ सांभाळणं आणि आपल्या स्वतःच्या बाळाला सांभाळणं यात फरक असतोच, पण मी माझ्या मुलासाठी हे काम करायला तयार झाले होते.
मला माझ्या शेजारणीचं बोलणं पटलं होतं. मला आधी माझ्या दिराशी बोलायला पाहिजे. जर त्यांनी मला ठेवून घेतलं तर मग मी पगार विषयी बोलून घेईन. जर कमी पगार असेल तर मग मी नाही करणार, कारण माझा मुलगा पण लहान होता आणि कमी पगारात मला काम करायला परवडणारं नव्हतं. मी हा विचार करत होतो तेवढ्यात माझा नवरा घरी आला. त्यांचा मूड चांगला होता म्हणून मी त्यांच्याशी बोलायचं ठरवलं. मी त्यांना पाण्याचा ग्लास दिला. त्यावर ते म्हणाले, आज काही विशेष आहे का? या आधी तर मला तू कधी पाणी विचारलं पण नाहीस आणि आज अचानक. मी म्हणाले, काही नाही. मी काय म्हणत होते, मी जर थोरल्या दिराकडे काम केलं तर चालेल का? हे ऐकून ते माझ्याकडे डोळे मोठे करून बघायला लागले. त्यामुळे मी पुढे काही बोलू शकले नाही. मला भीती वाटू लागली तरी पण मी म्हणाले, ते थोरले दीर म्हणत होते की त्यांच्या मुलाला सांभाळायला एक बाई पाहिजे आहे, म्हणून मी विचार केला मी जर हे ते काम केलं तर बरं होईल. हे ऐकताच ते म्हणाले की काही गरज नाही माझ्या भावाच्या घरी जाऊन काम करायची. मी म्हणाले, पण तुम्ही तर काहीच कमवत नाही, माझ्या मुलाचं काय होणार? जर त्यांनी मला चांगला पगार दिला तर ठीक, नाही तर मी नकार देईन. मी माझ्या नवऱ्याला वारंवार विनंती करत राहिले पण ते काही ऐकत नव्हते. मग मी शेवटी त्यांना सांगितलं की तुम्ही मला रोजचे 200-300 रुपये द्या, मी कुठे कामाला जाणार नाही आणि जर जमत नसेल तर मग घरात येऊ नका, बाहेरच कुठेतरी राहा. त्यावर तो रागात म्हणाला, हे काय बोलतेस तू? मी म्हणाले, बरोबर बोलत आहे मी. माझ्या मुलाची आणि माझी अवस्था बघा कशी झाली आहे ती. मग माझा नवरा म्हणाला, ठीक आहे, तुला काय करायचं ते कर, पण पगार कमी असेल तर काम करायची गरज नाही. दुसऱ्या दिवशी मी घरातली कामं आवरली आणि माझ्या दिराच्या घरी गेले. त्याचा बंगला आमच्या घरापासून थोडा लांब होता. मी तिथे पोहोचले. मी त्यांच्या घरी जास्त जात येत नव्हते, काही आवश्यक काम असेल तरच येत होते. मी बघितलं तर माझी थोरली जाऊ फोनवर बोलत होती आणि बाजूलाच तिचं बाळ रडत होतं. तेवढ्यात माझा थोरला दीर तिथे आला आणि मला बघून म्हणाला, कविता तू इथे? मी म्हणाले, हो, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. मग मला त्यांनी त्यांच्या खोलीत नेलं. त्यांची खोली प्रशस्त होती. ते म्हणाले, हा बोल. मी म्हणाले, तुम्ही मला त्या दिवशी सांगितलं होतं ना की तुमच्या बाळाला सांभाळायला तुम्हाला बाई पाहिजे. ते म्हणाले, हो हो, कुठे आहे ती बाई? मी म्हणाले, ती बाई मीच आहे. हे ऐकून ते माझ्याकडे विचित्र नजरेने बघू लागले. मी त्यांना म्हणाले, तुम्हाला तुमच्या बाळाला सांभाळायला एक बाई पाहिजे आणि मला काही पैशांची गरज आहे. जर तुमच्या मुलाला सांभाळून माझ्या घरच्या गरजा पूर्ण होणार असतील तर चांगलंच आहे. मी तुमच्या बाळाची काळजी अगदी माझ्या मुलासारखी घेईन. माझं बोलणं ऐकून ते थोडा वेळ विचारात पडले आणि मग म्हणाले, ठीक आहे. मग मी विचारलं की मला पगार किती मिळेल? त्यावर ते म्हणाले, मी तुला दररोज 1000 रुपये देईन. हे ऐकताच माझं तोंड उघडं ते उघडंच राहिलं, कारण एवढे पैसे मला फार जास्त वाटत होते. मग त्यांनी मला आजपासूनच मुलांना सांभाळायला यायला सांगितलं. मी आनंदाने घरी गेले. घरी आल्यावर मी ही आनंदाची बातमी माझ्या नवऱ्याला सांगितली. त्यावर तो आनंदाने म्हणाला, एक माझा भाऊ आहे की एवढा श्रीमंत आहे आणि मी हा असा. मी म्हणाले, काळजी करू नका, आता सगळं काही नीट होईल. मी माझी कामं पटापट करू लागले, कारण मला घरची सगळी कामं आवरून संध्याकाळी दिराच्या घरी मुलांना सांभाळायला जायचं होतं. घरातली कामं आवरून झाल्यावर मी दिराच्या घरी निघाले. मी माझ्या मुलाला सोबत घेतलं आणि त्यांच्या घरी पोचताच थोरल्या जाऊबाईने मला बघितलं आणि म्हणाली, माझ्या नवऱ्याला काय झालंय काय माहिती, बाळाला सांभाळायला कुणाला पण घरी बोलावतो. तिचं ते बोलणं ऐकून मला वाईट वाटलं, पण मी काही न बोलता पुढे जाणार तेवढ्यात माझा दीर तिथे आला आणि त्यांनी मला त्यांच्यासोबत त्यांच्या खोलीत घेऊन गेले. खोलीत गेल्यावर ते मला म्हणाले, हे बघ, माझ्या मुलाची तब्येत खूप खराब आहे. माझी बायको माझ्या मुलाकडे अजिबात लक्ष देत नाही. तू माझ्या मुलाची नीट काळजी घे. मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, पण तू तुझ्या मुलाच्या नादात माझ्या मुलांकडे दुर्लक्ष करू नकोस. मी त्यांना सांगितलं की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या मुलाला माझा मुलगा समजूनच त्यांचा सांभाळ करीन. असं म्हणून मी एका कामवालीसोबत दुसऱ्या खोलीत गेले. ती खोली त्यांच्या मुलासाठीच बनवली होती. तो मुलगा जोरजोरात रडत होता. त्याला बहुतेक भूक लागली होती. मी त्याला जवळ घेतलं आणि शांत केलं. थोड्या वेळात तो शांतपणे झोपला. माझा मुलगा हे सगळं बघत होता. तो माझ्या मांडीवर येण्यासाठी धडपडत होता, पण त्यावेळी माझ्या मांडीवर दिराचा मुलगा होता, त्यामुळे मी माझ्या मुलाला घेऊ शकत नव्हते. काही वेळाने दिराचा मुलगा झोपला आणि मग माझा मुलगा माझ्याजवळ यायचा प्रयत्न करत होता, पण मी त्याला लांब करत होते आणि त्याला तिथलीच काही खेळणी खेळायला दिली. मी दिराच्या मुलाला बाजूला बेडवर झोपवलं. खोलीत AC चालू होता आणि माझ्या मुलाला पण झोप आली होती, म्हणून त्याला झोपवायला जागा बघत होते, पण तिथे तर दिराचा मुलगा झोपला होता. मग मी माझ्या मुलाला खाली जमिनीवरच झोपवलं आणि मी त्याच्या शेजारी बसले. थोड्या वेळाने त्या खोलीत एक कामवाली आली आणि तिने मला एक दुधाचा ग्लास दिला. मी तिच्याकडे आश्चर्याने बघितलं तेव्हा तिने सांगितलं का हे मालकांनी तुला द्यायला सांगितले आणि थोड्या वेळाने फळ पण आणून देते, ते पण तुला सगळेच्या सगळे खावे लागतील. हे ऐकून मला अजून आश्चर्य वाटलं. मी तिला म्हणाले, पण मी ते सगळं कसं खाणार? त्यावर ती कामवाली म्हणाली, मालकांचा हुकूम आहे की तुम्ही भरपूर खा, तरच त्यांच्या मुलाची तब्येत चांगली होईल. हे ऐकल्यावर मग मी तो दुधाचा ग्लास प्यायले. कितीतरी दिवसांनी मला असं ग्लास भरून दूध प्यायला मिळालं होतं. नाहीतर आमच्या घरात चहात थोडंसं दूध घालतो तेवढंच माझ्या नशिबी असायचं. माझं मलाच आश्चर्य वाटत होतं की मी एक वेळच्या अन्नाला तरसायचे आणि आज माझ्यासमोर सगळे पदार्थ खाण्यासाठी होते. दिराच्या मुलामुळेच आज 4-5 दिवसातच माझी तब्येत अगदी छान झाली होती. एवढ्या दिवसात मला एक गोष्ट जाणवली होती, ती म्हणजे मी जेव्हा कधी बाळाला घेऊन त्यांच्या खोलीत जायचे तेव्हा लगेच माझे थोरले दीर माझ्या मागे मागे काही ना काही बहाण्याने यायचे. ते माझ्याकडे विचित्र नजरेने बघायचे, त्यामुळे मला सुद्धा थोडं वेगळं वाटायचं. ते मला माझ्या मुलाबद्दल विचारायचे. मला त्यांचं असं अचानक त्या खोलीत येणं अजिबात आवडत नव्हतं. हे असंच अजून किती दिवस चालू राहील? आणि मग मी एक दिवशी त्यांना म्हणाले, असं सारखं सारखं खोलीत कशाला येता, मला आवडत नाही. त्यावर ते म्हणाले, हे बघ, मी तुला खाण्यापिण्यासाठी एवढे चांगले चांगले देत आहे ते यासाठी की माझा मुलगा छान आणि गुटगुटीत व्हावा म्हणून. मला असं वाटतं की तू माझ्या मुलापेक्षा तुझ्या मुलावर जास्त प्रेम करतेस आणि त्याला जास्त वेळ देतेस. मी एवढा जो पैसा खर्च करत आहे तो माझ्या मुलासाठी करतोय. हे ऐकल्यावर माझं डोकं सरकलं. तो स्वतःला काय समजतो? तो मला काय बेईमान समजतो की काय? त्याला असं वाटलंच कसं की त्याच्या मुलाला वेळ न देता मी माझ्या मुलाला घेत असेल, त्याच्या मुलाला उपाशी ठेवून मी माझ्या मुलाला खायला घालत असेन. मी म्हणाले, हे बघा, मी गरीब असेल पण बेईमान नाही. मला खाल्लेल्या मिठाला जगता येतं. जर तुम्हाला अशी शंका वाटत असेल तर तुम्ही दुसरी बाई बघा. असं बोलून मी माझ्या बाळाला उचलून कडेवर घेतलं आणि तिथून जायला लागले. ते मला मागून हाका मारत राहिले, पण मी काहीही ऐकलं नाही आणि थेट माझ्या घरी आले. एवढं सगळं ऐकून मी तिथे थांबू तरी कशी? मी माझ्या मुलाचा वेळ त्यांच्या मुलाला देत होते. मी त्यांच्या मुलाची अगदी व्यवस्थित काळजी घेत होते. त्या रात्री माझ्यावर अजून एक संकट आलं. माझा नवरा उशीर झाला तरी अजून घरी आलाच नव्हता. रात्री उशिरा मला कुणाचा तरी फोन आला आणि मला समजलं की माझ्या नवऱ्याला हार्ट अटॅक आला होता. मी दवाखान्यात गेले, पण माझा नवरा आता या जगात नव्हता. हे ऐकताच मला चक्कर आली आणि मी खाली पडले. मी माझ्या नवऱ्याकडे तर कधी माझ्या बाळाकडे बघत रडत होते. मला काय करावं काहीच कळत नव्हतं. आमच्या घराच्या बाहेर लोकांची गर्दी जमली होती. मग सकाळीच माझ्या नवऱ्याचा अंत्यविधी झाला. ती रात्र रडत रडतच काढली. माझ्या लहान मुलाला तर हे देखील माहिती नव्हतं की त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला आहे. मला सगळेजण म्हणू लागले की तू तरुण आहेस, मुलगा लहान आहे, तू पुढचं आयुष्य कसं काढणार? तुझा नवरा तर तुला भर जवानीत सोडून गेला. मला त्या सगळ्यांचं बोलणं ऐकून वाईट वाटत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या दारात एक अलिशान गाडी येऊन थांबली. बाहेर अंगणात लहान मुलं खेळत होती. ती सगळी त्या मोठ्या गाडीच्या मागे मागे पळत आली. तेवढ्यात माझा दरवाजा उघडला आणि माझे थोरले दीर घरात आले. त्यांना बहुतेक भावाच्या निधनाची बातमी समजली होती, त्यामुळे ते माझ्या जवळ आले. मी जोरजोरात रडू लागली तेव्हा ते मला धीर देत म्हणाले, रडू नकोस, काळजी करू नकोस. मी तुला हेच सांगायला आलो होतो की माझ्या मुलाची तब्येत खूप खराब झाली आहे. तो कामवाली बाईजवळ सुद्धा राहायला मागत नाही, सारखा रडत असतो. त्याला तुझ्या मांडीची सवय झाली आहे. मला हेच सांगायचं होतं की तू परत कामावर ये. मला माझ्या कृत्याचा पश्चाताप होतोय. थोडं मुलांच्या बाबतीत मी जास्तच काळजीत असतो. त्याची सख्खी आई त्याची नाही झाली, त्यामुळे दुसऱ्यावर तरी कसा विश्वास ठेवणार? मी विचार करू लागले की त्याचं बोलणं पण त्यांच्या जागेवर बरोबर होते. त्यांनी माझ्या हातात थोडे पैसे ठेवले आणि तिथून निघून गेले. माझा नवरा तर आता या जगात नव्हता, पण घरातलं सामान सुमान राशन संपत आलं होतं. मला त्या कामवालीचा बराच वेळा फोन येऊन गेला की मालकाचा मुलगा खूप फार आजारी आहे, फक्त तुझ्याच मांडीवर तो शांतपणे झोपतो. मला माझ्या मुलाची पण काळजी होती. शेवटी मी पण एक बाई होते, माझ्या मांडीवर पण एक बाळ होतं, त्यामुळे मी दुसऱ्याच्या बाळाची परिस्थिती समजू शकते. त्याच दिवशी मी माझ्या थोरल्या दिराला फोन केला आणि त्यांनी लगेच मला आणायला गाडी पाठवली. त्या गाडीत बसून मी त्यांच्या बंगल्यावर पोहोचले. माझी अवस्था खूपच बिकट होती, तरी पण मी त्या बाळाला उचलून घेताच ते शांत झालं. त्याला जणू माझी सवय झाली होती. तो प्रत्येक वेळी माझ्याजवळ राहू लागला. हे बघून माझ्या दिराला पण बरं वाटलं आणि ते म्हणाले, तुला जर काही अडचण नसेल तर तू इथेच राहा, मी तुझ्यासाठी एक खोली मोकळी करून घेतो. तुझं आता या जगात कुणीच नाही, त्यामुळे एकटी राहण्यापेक्षा तू इथे राहिलीस तर बरं होईल. त्यांचं ते बोलणं ऐकून मला वाईट वाटलं नाही. आता ते माझ्या मुलासोबत पण चांगले प्रेमाने वागत होते. जी वस्तू त्यांच्या मुलासाठी आणायचे तीच माझ्या मुलासाठी पण घेऊन यायचे. पण माझ्या जाऊबाईचा काही पत्ता नव्हता. ती कधी यायची कधी जायची काही समजत नव्हतं. दिराला पण तिचं काही कळत नव्हतं. ती कायम शॉपिंग आणि पार्टी करत असायची. ती कित्येकदा तिच्या मित्रमैत्रिणींना भेटायला म्हणून विदेशात पण एकटीच जाऊन आली होती. तिला तर तिचा मुलगा आजारी असल्याचं कसलंच टेन्शन नव्हतं. मी माझ्या नवऱ्याच्या आठवणीत उदास राहायचे. माझा मुलगा पण त्यांच्या वडिलांची आठवण काढून रडायचा. एकदा दिराच्या मुलाची तब्येत ठीक नव्हती. मी माझ्या रूमवर चालले होते. तेवढ्यात माझे दीर आले आणि म्हणाले, आज तू इथेच थांब, माझ्या मुलाच्या खोलीत झोपलीस तरी चालेल. माझ्या मुलाची तब्येत खूप खराब आहे आणि तो तुझ्याशिवाय झोपत नाही. मग नाईलाजाने मला तिथेच राहावं लागलं. अर्ध्या रात्री दिराचा मुलगा भुकेने जागा झाला होता. मी त्याला दूध पाजू लागले. तेवढ्यात अचानक माझे दीर खोलीत आले. मी त्यांच्याकडे बघितलं नाही आणि मी त्या बाळाला दूध पाजण्यात व्यस्त होते. मला त्यांच्या पावलांचा आवाज आला तशी मी घाबरून त्यांच्या मुलाला दूर करायचा प्रयत्न करू लागले, पण त्याला झोप लागली होती आणि त्याची तब्येत पण थोडी ठीक झाली होती. मला बघून माझे दीर खुर्ची घेऊन माझ्या समोर येऊन बसले आणि त्यानंतर ते जे काही बोलले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते म्हणाले, मी जे सांगतोय ते नीट ऐक. मला एका अशा मुलीशी लग्न करायचं होतं जी फक्त घर गृहस्थीच नाही तर सगळ्या बाबतीत हुशार असावी. तिने माझ्या घरातल्यांना तर सांभाळायचंच, पण त्याचबरोबर माझ्या होणाऱ्या मुलाचं पण तिने चांगला सांभाळ करावा. पण मी जिच्याशी लग्न केलं तिच्यात तर यातली एक पण गोष्ट नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की तू विचार कर आणि मग माझ्याशी लग्न कर. तू माझ्या मुलाला तुझ्या मुलासारखा सांभाळतेस, त्याला पण तुझा चांगलाच लळा लागलाय. मला तुला त्याची आई बनवायला आवडेल. हे सगळं ऐकताच मला राग आला. माझा चेहरा रागाने लाल झाला होता. मी म्हणाले, मी फक्त माझ्या नवऱ्यावर प्रेम केलंय. मी असं कसं तुमच्याशी लग्न करू? अजून त्याच्या आत्म्याला शांती पण मिळाली नसेल. असं बोलून मी माझ्या रूमकडे निघाले. तेवढ्यात माझे दीर म्हणाले, तुला तुझा निर्णय घ्यायचा पूर्ण अधिकार आहे. पूर्ण विचार करून मग निर्णय घे. माझे दीर माझ्या मुलाशी खूप चांगले आणि प्रेमाने वागत होते. त्याला तर त्या सगळ्या सुखसुविधा मिळत होत्या ज्या श्रीमंतांच्या मुलांना मिळायचे. मी बराच वेळ विचार केला आणि मग माझ्या मुलाच्या भविष्यासाठी मी धीराचा प्रस्ताव मान्य केला. पण मला माझ्या थोरल्या जाऊबाईची भीती वाटत होती. मी त्यांना होकार देताच त्यांनी त्याच्या बायकोला सोडचिठ्ठी दिली. तिने ओरडून ओरडून खूप कांगावा केला, पण माझ्या धीराने तिच्याकडून सगळे क्रेडिट कार्ड आणि बँकेचे अकाउंट काढून घेतले. आतापर्यंत तिने त्यांच्या पैशांवरच खूप ऐश केली होती. त्यांनी तिच्याकडून सगळे हक्क आणि पैसे काढून घेतले. त्यामुळे ती पूर्णपणे कंगाल झाली. माझ्या धीराने माझ्याशी लग्न केलं. कधी कधी मला असं वाटतं की हा निर्णय घेऊन मी चुकीचं केलं आहे, पण लग्नानंतर त्यांचं माझ्यावर असलेले प्रेम बघून मी स्वतःला नशीबवान समजू लागले. बहुतेक माझ्या नशिबात हेच लिहिलं होतं. माझ्या मुलाला वडिलांचं भरपूर प्रेम मिळत होतं आणि त्यांच्या मुलाला आईचं. मी देवाचे खूप खूप आभार मानते की त्याने माझ्या नशिबाचे बंद दरवाजे उघडले आणि माझ्या आयुष्यात आनंद भरला. तर मित्रांनो.